नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं मतदान हे बावीस तारखेला अर्थात बावीस जून रोजी पार पडलं आणि आज अर्थात चोवीस तारखेला याची मतमोजणी जी आहे ती सुरू आहे. मागील दहा तासांपासून ही मतमोजणी सुरू आहे आणि आता नुकतेच प्राथमिक फेरीचे आकडे जे आहेत ते पुढे आलेले आहेत. नेमकं ह्या निवडणुकीमध्ये कोणी आघाडी घेतली, कोणी पिछाडी घेतली आणि या निवडणुकीमध्ये मागे कोण राहिले हेच आपण या आजच्या लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि या लाईव्हमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, संपूर्ण राज्याचं लक्ष माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या मतमोजणीकडे लागलेलं आहे. मागील दहा तासांपासून मतमोजणी सुरू आहे, प्राथमिक आकडे पुढे आलेले आहेत. नेमके हे प्राथमिक आकडे काय आहेत?
राजरत्न, जसं आपण काल एका लाईव्हमध्ये जसं म्हटलं होतं की ही एखाद्या साखर कारखान्याची निवडणूक आहे की राज्याच्या विधानसभेची निवडणूक आहे, असा साधारणतः हा प्रचार किंवा असा आवेशपूर्ण प्रचार जो आहे तो या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या दरम्यान करण्यात आला होता. अजित पवारांची अक्षरशः प्रतिष्ठा पणाला या निवडणुकीमध्ये लागली होती. बावीस जून रोजी या कारखान्यासाठी मतदान झालं. एकोणीस हजार सातशे मतदार आहेत या निवडणुकीसाठी, त्यांनी मतदानाचा हक्क जो आहे तो बजावला होता आणि आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वाधिक उच्चांकी मतदान जे आहे ते या निवडणुकीमध्ये झालं होतं. साधारणतः अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के इतकं मतदान या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी झालं होतं. आज अखेर निवडणूक जी आहे ती निवडणुकीचा निकाल जो आहे तो लागताना पाहायला मिळतोय. आणि विशेष म्हणजे राजरत्न, विरोधकांची जी मागणी होती की निवडणुका या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत, तर ही निवडणूक ही बॅलेट पेपरवर होती.
हम्म
ईव्हीएमचा वापर इथे केला जात नाहीये. सकाळी नऊ वाजल्यापासून मतमोजणीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. स्ट्रॉंग रूम उघडल्यानंतर खरं तर मोठा विश्वास सुरुवातीपासूनच चंद्रराव तावरेंचा सहकार बचाव पॅनेल असेल किंवा अजित पवारांचा निळकंठेश्वर पॅनेल असेल, या दोन्ही पॅनेलच्या उमेदवारांना जो आहे तो मोठा विश्वास आपल्याच विजयाचा जो आहे तो होताना पाहायला मिळाला. मात्र सकाळी साधारणतः पावणे दहाच्या आसपास एक निकाल आला की ब वर्ग गटातून उपमुख्यमंत्री अजित पवार हे विजयी झालेले आहेत. त्यांना साधारणतः ब्याण्णव इतकी मतं पडलेली आहेत, तर त्यांच्या विरोधात जे भालचंद्र देवकाते उभे होते त्यांना अवघी दहा मतं जी आहेत ती पडलेली आहेत. ब वर्ग प्रवर्गामध्ये संस्था प्रतिनिधी जे आहेत ते मतदान करताना पाहायला मिळत असतात. त्यानंतर सक सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत जर आपण राजरत्न पाहिलं तर अजित पवारांचे तीन उमेदवार, निळकंठेश्वर पॅनेलचे तीन उमेदवार जे आहेत ते आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं.
हम्म
रंजन जाधवराव हे तीनशे शहाण्णव इतकी मतं त्यांना मिळाल्याचं पाहायला मिळालं, तर गजानन काटे यांना अडीचशे मतं जी आहेत ती मिळाल्याचं पाहायला मिळालं.
हम्म
निळकंठेश्वर अजित अर्थात अजित पवारांच्या पॅनेलचे रणजित जाधवराव हे एकशे सेहेचाळीस मतांनी पुढं असल्याचं साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर बाळासाहेब तावरे हे यांना तीनशे सहासष्ट मतं मिळाली आहेत. तर रंजन काका तावरे जे सहकार बचाव पॅनलचं एक फार मोठं नाव घेतलं जातं, चंद्रराव तावरेंचे पुतणे आहेत, त्यांना तीनशे तेरा मतं जी आहेत ती पडल्याचं पाहायला मिळालं. इथं पुन्हा निळकंठेश्वर पॅनलचे बाळासाहेब तावरे जे बाबासाहेब तावरे जे आहेत ते त्रेपन्न मतांनी पुढे असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अजित बुरंगले जे अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलचे आहेत त्यांना तीनशे एकवीस मतं राजरत्न पडलेले आहेत. तर उमेश गोफणे जे सहकार बचाव पॅनलचे आहेत त्यांना एकशे सत्त्याण्णव मतं मिळाली आहेत. म्हणजे या प्रभागामध्ये सुद्धा किंवा या प्रवर्ग वर्गामध्ये सुद्धा अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलचे राजेंद्र बुरंगले हे एकशे चोवीस मतांनी पुढं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर राजरत्न जर आपण पाहिलं तर रतनलाल भोसले जे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत त्यांना एकशे चारशे एक्केचाळीस इतकी मतं पडली आहेत. तर नितीन कुमार शेंडे यांना चारशे पंचवीस इतकी मतं जी आहेत ती पडलेली आहेत. इथं पुन्हा अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलचे रतनलाल भोसले जे आहेत ते सोळा मतांनी आपल्याला पुढं असल्याचं पाहायला मिळत आहे. महिला गटामध्ये मात्र राजरत्न जर आपण पाहिलं तर संगीता कोकरे या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि तावरे गटाच्या राजश्री कोकरे या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळालं. इथं काही खुशी काही गम अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. संगीता कोकरे यांना सातशे एकतीस मतं आहेत ज्या निळकंठेश्वर पॅनलच्या आहेत आणि ज्योती मुलमुले ज्या सहकार बचाव पॅनलच्या आहेत त्यांना चारशे सहाशे अठ्ठेचाळीस इतकी मतं आहेत. संगीता कोकरे ज्या आहेत त्या त्र्याऐंशी मतांनी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळालं. राजश्री कोकरे आता ज्या तावरे गटाच्या आहेत अर्थात सहकार बचाव पॅनलच्या आहेत त्यांना सातशे तेरा इतकी मतं पडलेली आहे. तर सुमन गावडे ज्या दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आहेत निळकंठेश्वर पॅनल म्हणून निवडणूक लढवत आहेत त्यांना पाचशे एक्कावन्न इतकी मतं जी आहेत ती पडलेली आहेत. म्हणजे तावरे गटाच्या ज्या कोकरे आहेत त्या एकशे बासष्ट मतांनी आघाडीवर असल्याचं राजरत्न आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीतच यशवंत माने हे या निवडणुकीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करतायत आणि अगदी सुरुवातीपासून मागच्या पंधरा ते वीस दिवसांपासून अनेक महत्त्वाचे कार्यक्रम सोडून अजित पवार हे अगदी तळ ठोकून त्या ठिकाणी बारामतीमध्ये बसल्याचं पाहायला मिळालं होतं. निळकंठेश्वर पॅनेलचा प्रचार डोअर टू डोअर जाऊन करताना अजित पवार आपल्याला पाहायला मिळाले होते. आणि आता राजरत्न सहा वाजेपर्यंतच्या पहिल्या फेरी अखेरचा निकाल जो आहे तो त्याचं जवळपास चित्र जे आहे ते स्पष्ट झालेलं आहे आणि अजित पवारांचा जो पॅनेल आहे निळकंठेश्वर पॅनेल तो आपल्याला आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतोय. पहिल्या फेरी अखेर अनुसूचित जाती प्रवर्गातून आठ हजार तीनशे सोळा इतक्या मतांची मोजणी जी आहे ती झालेली आहे आणि बाबुराव बापू गायकवाड हे यांना तीन हजार सातशे सतरा इतकी मतं राजरत्न पडलेली आहेत. रतन भोसले अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आहेत त्यांना चार हजार एकशे सतरा इतकी मतं पडलेली आहेत. अर्थात रतन भोसले अगदी पहिल्या फेरीपासून आघाडीवर होते आणि ते अजूनही आता चारशे मतांनी पुढे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. निकाल रात्री बारा वाजेपर्यंत जवळपास संपूर्ण स्पष्ट होऊ शकतो असं बोललं जातंय.
कारण एकवीस जागा नव्वद उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे आहेत आणि चौरंगी लढत जी आहे ती होताना पाहायला मिळते. म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निळकंठेश्वर पॅनेल, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युगेंद्र पवारांच्या नेतृत्वाखालील बळीराजा सहकार बचाव पॅनेल, चंद्रराव तावरे आणि रंजन काका तावरेंच्या नेतृत्वाखालचा सहकार बचाव पॅनेल आणि अपक्षांनी एकत्र येत केलेला कष्टकरी शेतकरी संघर्ष पॅनेल.
सहकार बचाव पॅनल.
तर अशा चौरंगी लढत जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते. याच्यामध्ये सध्या अजित पवारांचाच बोलबाला जो आहे तो असल्याचं आपल्याला राजरत्न पाहायला मिळतंय. आता इतर मागास प्रवर्ग अर्थात ओबीसी प्रवर्गातून आठ हजार तीनशे त्रेपन्न इतक्या मतांची मोजणी जी आहे ती झालेली आहे. सहकार बचाव पॅनेलचे रामचंद्र नाळे यांना तीन हजार सहाशे चव्वेचाळीस इतकी मतं जी आहेत ती पडलेली आहेत. नितीन झेंडे निळकंठेश्वर पॅनेलचे जे आहेत त्यांना चार हजार एकशे वीस इतकी मतं पडलेली आहेत. चारशे शहात्तर मतांनी नितीन झेंडे हे पुढं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भटक्या विमुक्त प्रजाती प्रवर्ग जो आहे त्याच्यामधून आठ हजार दोनशे चौऱ्याहत्तर इतक्या मतांची मोजणी जी आहे ती राजरत्न आतापर्यंत झालेली आहे. आणि विकास काका देवकाते, विलास काका देवकाते हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं निवडणूक लढवत आहेत, त्यांना चार हजार दोनशे एकोणसत्तर इतकी मतं जी आहेत ती पडलेली आहेत. तर देवकाते सूर्याजी जे सहकार बचाव पॅनेलकडनं लढत आहेत त्यांना तीन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी मतं जी आहेत ती पडल्याचं राजरत्न आपल्याला पाहायला मिळत आहे. महिला प्रवर्गामध्ये आपण जसं मगाशी म्हटलं राजरत्न की कही खुशी कही गम अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळते. सहाव्या सहा वाजेपर्यंतच्या पहिल्या फेरीच्या कलापर्यंत सुद्धा कही खुशी कही गम अशीच परिस्थिती जी आहे ती राजरत्न आपल्याला पाहायला मिळते. कारण सहकार बचाव पॅनेलच्या राजश्री कोकरे यांना दोन हजार बावीस इतकी मतं जी आहेत ती पडलेली आहेत, तर संगीता कोकरे निळकंठेश्वर पॅनलच्या ज्या आहेत त्यांना दोन हजार एकशे एकसष्ट मतं पडलेली आहेत. संगीता कोकरे जे आहेत त्या एकशे एकोणचाळीस मतांनी पुढं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्योती मुलमुले ज्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आहेत त्यांना एकोणीसशे एकोणसाठ इतकी मतं जी आहेत ती पडल्याचं पाहायला मिळतंय. तर सुमन गावंडे ज्या सहकार बचाव पॅनलच्या आहेत त्यांना पंधराशे पंचेचाळीस मतं पडल्याचं पाहायला मिळतंय. चारशे चौदा मतांनी ज्योती मुलमुले ज्या आहेत त्या आघाडीवर असल्याचं राजरत्न आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर एकवीस जागा नव्वद उमेदवार आणि अतिशय चुरशीची लढत जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळालं होतं. जरी प्रामुख्याने चार पॅनेल इथं आपल्याला दिसत असले तरी खरी लढत ही चंद्रराव तावरे, रंजनकाका तावरे विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवारांचा निळकंठेश्वर पॅनेल अशीच झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं राजरत्न.
नक्कीचपणे संकेत, जर पाहिलं तर याच्यामध्ये प्रामुख्याने चार पॅनल होते आणि याच्यामध्ये जर प्राथमिक फेरी अंती जर आपण पाहिलं तर अजित पवार यांचं जे निळकंठेश्वर पॅनल आहे ते सध्या आघाडीवरती दिसते आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर जवळपास विक्रमी असं मतदान झालेलं होतं. जसं तू सांगितलंस की एकोणवीस हजार सातशे जे सभासद होते त्यांनी या यासाठी जे आहे मतदान केलेलं आहे आणि जवळपास अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के एवढं विक्रमी मतदान झालेलं आहे आणि जवळपास नव्वद उमेदवारांमधून एकवीस संचालकांची निवड आज जी आहे ती होणार आहे. आणि निश्चितपणे संकेत, एक दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे अजित पवार जे की राज्याचे मुख्यमंत्री आहेत, एवढं महत्वाचं पद त्यांच्याकडे आहे, अर्थ खातं त्यांच्याकडे आहे, तरी सुद्धा अजित पवारांनी या साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये इंटरेस्ट दाखवणं या बाबतीमध्ये तुला यामागे काय कारण असं वाटतंय?
निश्चितच राजरत्न, खरं तर अजित पवारांचं स्वतः निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणं हेच अनेकांसाठी म्हणजे कोडं होतं की राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे अन्न राज्याचे राज्य उत्पादन शुल्क मंत्री आणि अकरा वेळा अर्थसंकल्प सादर करणारे राज्याचे अर्थमंत्री, मग इतकी सगळी राजकीय पदं उपभोगल्यानंतर साखर कारखाना आणि बँकेतनं अजित पवारांच्या राजकारणाची सुरुवात झाली. बारामती दिल्ली व्हाया MAHARASHTRA व्हाया बारामती असा जो दादांचा प्रवास आहे, म्हणजे साखर संघ, दूध संघ, नंतर खासदार, नंतर आमदार, राज्यमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री असा इतका सगळा चढता आलेख असताना पुन्हा त्रेचाळीस वर्षांनी दादा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये का उतरले? तर याचं प्रामुख्याने पहिलं कारण राजरत्न असं देता येतं की क्रॉस वोटिंगला कुठेतरी लगाम लावता येईल यासाठी अजित पवार जे आहेत ते त्यांनी स्वतःची उमेदवारी जी आहे ती घोषित केली. कारण नंबर दोन, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आगामी काळामध्ये येऊ घातलेल्या आहेत, हा जो कारखाना आहे राजरत्न हा बारामती शहरामध्ये जरी असला तरी बारामतीच्या आजूबाजूच्या पट्ट्यामध्ये, आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर या तालुक्याची सभा कारखान्याची सभासद संख्या जी आहे ती आपल्याला असल्याचं पाहायला मिळतं. बारामती असेल, इंदापूर असेल, दौंड असेल, पुरंदर असेल, या तालुक्यांमध्ये प्रामुख्याने जे ऊस उत्पादक बहुल तालुके आहेत या तालुक्यांमध्ये प्रामुख्यानं माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं कार्यक्षेत्र जे आहे ते असल्याचं पाहायला मिळतं. पुणे जिल्ह्यातला सर्वाधिक सभासद संख्या असणारा कारखाना आणि सर्वाधिक उच्चांकी भाव देणारा कारखाना म्हणून या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची ओळख आहे. हा कारखाना जर ताब्यामध्ये राहिला तर सहकार क्षेत्रातला आपला होल्ड जो आहे तो कायम ठेवता येईल आणि त्या दृष्टीनं अजित पवारांनी जी आहे ती स्वतःची उमेदवारी जी आहे ती जाहीर केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ते स्वतः या निवडणुकीमध्ये उतरल्याचं पाहायला मिळालं. तिसरं कारण जर आपण राजरत्न पाहिलं तर बारामती नगर परिषद, इंदापूर नगर परिषद, दौंड नगर परिषद, सासवड नगर परिषद, जेजुरी नगर परिषद या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ आगामी काळामध्ये येऊ घातलेल्या आहेत, तर माळेगाव ताब्यात राहिला तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपल्याला निश्चितपणे फायदा होईल असा विचार अजित पवारांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीतच याच दृष्टिकोनातनं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं किंवा स्वतः अजित पवारांनी अतिशय चुरशीची आणि प्रतिष्ठेची ही सगळी निवडणूक जी आहे ती केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्या दृष्टिकोनातनं स्वतः अजित पवार हे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका बारामती आणि बारामतीच्या पट्ट्यामधला आपलं राजकारण मजबूत करणं, आपलं वर्चस्व अबाधित राखणं या सगळ्या कारणांमुळं स्वतः अजित पवार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळालं. दुसरं जर आपण पाहिलं राजरत्न तर अजितदादा केवळ उमेदवारी घोषित करून थांबले का? तर निश्चित नाही. स्वतःची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर स्वतः निवडणूक लढवून दादा थांबले का? निश्चित नाही. दादांनी थेटपणे स्वतःचं नाव चेअरमन पदासाठीच घोषित करून टाकलंय की ते मग चंद्रराव तावरेंवर टीका करताना तो पंच्याऐंशी वर्षाचा माणूस कारखाना नीट सांभाळेल का मी कारखाना नीट सांभाळेल, आणि मग पायजमान लुंगीन असे काय काही शब्द चंद्रराव तावरेंच्या वयाचा उल्लेख करून दादांनी उच्चारल्याचंही आपण या प्रचारामध्ये राजरत्न पाहिलं. आणि तसंच प्रचार जो आहे तो देखील दादांकडनं झाल्याचं पाहायला मिळालं. आणि तिकडे मग आपण पाहिलं तर दादा चेअरमन झाल्यानंतर तिकडे चंद्रराव तावरेंना आव्हान दिलं की माझ्या पॅनलचा मी चेअरमन पदाचा उमेदवार घोषित केला आहे, तुमच्या पॅनलचा तुम्ही उमेदवार घोषित करा. मग चंद रंज रंजन तावरेंनी चंद्रराव तावरेंचं नाव जे आहे ते घो घोषित केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे निश्चितच सहकार क्षेत्रामधला होल्ड मजबूत ठेवण्यासाठी दादांनी स्वतः इंटरेस्ट जो आहे तो दाखवल्याचं पाहायला मिळालं.
निश्चितपणे सहकार क्षेत्रातील होल्ड दादांना कसा मजबूत ठेवता येईल त्या दृष्टिकोनातून अजित पवारांनी त्या निवडणुकीमध्ये इंटरेस्ट दाखवला होता आणि स्वतः अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सुद्धा, चेअरमन पदाचे उमेदवार म्हणून सुद्धा त्यांनी जे आहे स्वतःचं नाव पुढे केल्याचं पाहायला मिळालं.
चेअरमन पदाचे राजे
आणि दुसऱ्या बाजूला जर या निवडणुकीमध्ये काही इंटरेस्टिंग घडामोडी घडलेल्या होत्या त्या म्हणजे मतदानाच्या एक दिवस म्हणजे दोन दिवस आधी पीडीसीसी बँकेमध्ये मतदारांच्या याद्या सापडल्या होत्या आणि पैसे वाटपाचा आरोप सुद्धा या ठिकाणी सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून रंजन तावरे यांनी केल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं. त्यांनी थेटपणे प्रश्न विचारला होता की रात्री अकरा वाजता ही पीडीसीसी बँक का उघडी होती असा थेटपणे सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला होता. या बाबतीमध्ये बोलताना खासदार सुप्रिया सुळे असं म्हणाले की या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी सुद्धा झाली पाहिजे. तर दुसऱ्या बाजूला अजित पवार सुद्धा म्हणाले आहेत की या बाबतीमध्ये तुम्ही चौकशी करा असं अजित पवार यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलेलं आहे. संकेत, दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे या निवडणुका म्हणजे आपल्या प्रेक्षकांना या बाबतीमध्ये क्युरिओसिटी आहे की या निवडणुका नेमक्या कशा पद्धतीने होत असतात.
राजरत्न कशा निवडणुका होत असतात हे तर आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूयातच, मात्र या निवडणुकीमधली दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, युगेंद्र पवारांचं रिलॉन्चिंग करण्याचा प्रयत्न जो आहे तो शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं कुठेतरी होताना आपल्याला पाहायला मिळाला.
हम्म.
कारण सुप्रिया सुळेंच्या मार्गदर्शनाखाली, युगेंद्र पवारांच्या नेतृत्वाखाली बळीराजा सहकार बचाव पॅनेल जो आहे तो निवडणुकीच्या रिंगणामध्ये राजरत्न उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. सहकार बचाव पॅनेलही प्रयत्न करताना निवडणुकीच्या अनुषंगानं जो आहे तो करताना आपल्याला पाहायला मिळाला होता. आणि त्या दृष्टिकोनातनं राजरत्न, इथं प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर युगेंद्र पवारांच्या रिलॉन्चिंगचा सुद्धा प्रयत्न शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तिसरी इंटरेस्टिंग गोष्ट जर या निवडणुकीमधली पाहिली तर शरद पवारांचा पॅनेल उभा आहे, पण शरद पवारांनी मतदानच केलं नव्हतं आणि त्याबाबतचं कारण देताना शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं सांगितली गेलेली माहिती अशी होती की साहेबांचे पुण्यामध्ये काही कार्यक्रम आहेत.
हम्म.
कारण आपण पाहिलं की यशवंतराव महिला सन्मान पुरस्कार जो आहे बालगंधर्व रंगमंदिरामध्ये दिला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, तो कार्यक्रम असेल किंवा काही व्यक्तिगत भेटीगाठी, या सगळ्यामुळं शरद पवारांचा पुण्यामधला नियोजित दौरा असल्यामुळं ते मतदानाला पोहोचू शकले नाहीत. एक अंदाज असा बांधला जात होता की कार्यक्रम झाल्यानंतर पवारसाहेब तिथे जातील आणि माळेगावसाठी मतदान करतील, मात्र सुप्रिया सुळे आणि अजित पवारांनी मतदानाचा हक्क जो आहे तो बजावल्याचं पाहायला मिळालं. आणि एकंदरीतच त्यामुळे या सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी, या सगळ्याचा प्रभाव जो आहे तो या निकालावर निश्चितपणे पाहायला मिळतो. आता राजरत्न, आपण जसं म्हटलं तसं या निवडणुका होतात कशा, तर कारखाना पातळीवर ज्यावेळी निवडणूक होत असते त्यावेळी सभासद जे आहेत ते जे ऊसधारक शेतकरी आहेत, ऊस उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्या माध्यमातून सभासदांच्या माध्यमातून ही सगळी निवडणूक होत असते. ते या निवडणुकीसाठी मतदान करण्यास पात्र असतात. बॅलेट पेपरवर शिक्का मारून आपल्या पसंतीच्या उमेदवाराला जे आहे ते मतदान जे आहे ते या करता येतं आणि बॅलेट पेपरवर या निवडणुका ज्या आहेत त्या होताना आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म. निश्चितपणे संकेत, या निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवरती झालेल्या आहेत, परंतु सगळ्या राज्याचंच लक्ष आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निकालाकडे लागलेले आहे. निश्चितपणे मागील दहा तासांपासून मतमोजणी सुरू आहे आणि रात्री बारा पर्यंत फायनली या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. जे
जर कोणी आक्षेप घेतला नाही तर बारा वाजेपर्यंत राजरत्न.
निश्चितपणे जर कोणी आक्षेप घेतला नाही तर बारा पर्यंत ह्या निवडणुकीचे निकाल जाहीर होऊ शकतात. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे विक्रमी असं जे मतदान झालेलं आहे, अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के विक्रमी मतदान झालेलं आहे. विक्रमी मतदान कोणाच्या पथ्यावर पडतं आणि कोणाला घाटेशीर ठरतं हे रात्री बारा पर्यंत हे पुढे येणारच आहे आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.